हॅलो नमस्कार, आज आपण भज्याची आमटी करूयात. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिलं मी एक गोल छोटा मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे आणि तो गॅसवर भाजून घेतलेला आहे. तुम्ही याला कढईमध्ये कापून व्यवस्थित असा लालसर भाजूनही घेऊ शकता, परंतु मी गॅसवरच भाजला आहे. त्यानंतर एक लसणाची कुडी आहे ती मी इथे सोलून घेतलेली आहे. लसूण फुकून, गावरान लसूण आहे त्याच्यामुळं त्याला फक्त असा हातावर चोळून फुंकर मारली की आपला लसूण तयार होतो. त्यानंतर मी वाटणासाठी आता लसूण कांदा घेतला आहे. त्याचसोबत आता मी इथे बघा खोबरं घेतलेलं आहे, लसूण, अद्रक, थोडेसे फुटाणे आणि भाजलेला कांदा. तर हे सगळं वाटण आपण थोडंसं तेलामध्ये छान भाजून घेऊयात. तर या ठिकाणी मी फुटाणे घेतलेले आहेत. इथे बघा आपलं ओलं खोबरं आहे, सुकं खोबरंच चालतं, परंतु माझ्याकडं होतं म्हणून मी टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक आणि लसूण टाकलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही वाटणामध्ये फुटाणे घेऊ शकता किंवा हरभऱ्याच्या डाळ्या भेटतात ज्या आपण चिवड्यामध्ये टाकतो त्यासुद्धा तुम्ही छान खरपूस भाजून घेऊ शकता. त्यानंतर आपली हरभरा डाळ जी असते कॉमन भाजीसाठी आपण वापरतो तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता, परंतु ती घेताना तुम्ही ती शिजवून घ्या, कारण की आपण ज्या वेळेस कच्ची डाळ तेलात भाजून टाकतो तर वरती असा भाजीला फेस आल्यासारखा होतो आणि भाजी दिसताना चांगली तर्रीदार दिसत नाही. तर अशा पद्धतीने इथं मी वाटण छान असं भाजून घेतलेलं आहे आणि वाटण वाटून ठेवणार आहे. तर हे पहा, कांदा ऑलरेडी मी भाजलेला होता गॅसवर, परंतु पुन्हा आता ह्या कढईमध्ये मी त्याला थोडासा फोडून पुन्हा तेल टाकून भाजून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे. आणि आता यामध्ये मी खोबरं, लसूण, अद्रक हे वेगळं वाटणार आहे आणि फुटाणे आणि कांदा हे आपण वेगळं वाटण वाटणार आहे. आणि त्यानंतर आता मी जे भजे लागत आहेत आपल्याला त्याचं मी त्याच्यासाठी कांदा कापून घेतलेला आहे. तो कांदा छोटासा कापला आहे. तुम्ही म्हणजे आपण नॉर्मली उभा कांदा कापतो भज्यांना, तर ह्या भाजीच्या भज्यांसाठी तुम्ही छोटा छोटा कांदा कापा. त्याच्यामध्ये हळद, मीठ, मिरची, लसूण, जिरं, ओवा ह्या गोष्टी तुम्ही टाका आणि छान असं बेसन पीठ टाकून घट्टसर मळून घ्या. थोडासा सोडा किंचित टाका, नाहीतर भजे खूप असे सॉफ्ट होत नाहीत आणि असे कडक कडक भजे होतात. ओवा आवडत असेल तर टाका, नाहीतर ऑप्शनल आहे. तर इथं मी पॅकेटचं बेसन पीठ घेतलेलं आहे. घरचं डाळीचं बेसन पीठ असेल तर उत्तमच. तर अशा पद्धतीनं आता मी हे घट्टसर असं भज्याचं जे पीठ आहे ते कालवून घेणार आहे आणि गरम तेल करून त्याच्यामध्ये आता हे भजे मी तळून घेणार आहे. तर इथं बघा कढईत तेल तापायला ठेवलं होतं. आता चमच्याने मी छोटे छोटे भजे काढलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे जसे पाहिजेत तसे भजे काढा, पण शक्यतो जास्त मोठे मोठे भजे काढू नका, कारण आपण ज्यावेळेस ते भाजीत टाकतो ते फुगतात आणि खूपच मोठे मोठे दिसतात. त्यामुळे असे मध्यम छोटे आकाराचे भजे काढून घ्या. आता इथं भाजीला फोडणी देण्यासाठी तेलामध्ये सगळ्यात अगोदर आपण जे खोबरं, अद्रक, लसूणची वाटून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण सगळे मसाले, हळद, मीठ, लाल मिरची पावडर, घरगुती आपला जो गरम मसाला असतो तो टाकला आहे. त्यानंतर मीठ मसाला सुहानाचा जो भेटतो किंवा कुठल्याही कंपनीचा मीठ मसाला तुमची इच्छा असेल तर टाका. मला तर प्रत्येक भाजीत लागतो, त्याच्यामुळे मी टाकला आहे इथे. हे पहा, मीठ मसाला, मटण मसाला, त्यांनी भाजी छान टेस्टी होते. आणि तुमचा जर घरगुती मसाल्यानी सुद्धा भाजी छान होत असेल तर हा मसाला टाकण्याची गरज नाही. तर इथं बघा आपण छान असं परतून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून तेल जे आहे ते व्यवस्थित असं सुटतं आणि आपलं जे खोबरं आहे ते जळत नाही. तर याच्यानंतर मग आपण जे वाटण वाटलेलं आहे फुटाणे, कांदा ह्याचं, तर ते वाटण वाटताना सुद्धा खूप छान असं बारीक फाईन पेस्ट करायची, जेणेकरून भाजी मिक्स होते आणि अशी पातळसर वाटत नाही. तर हे पहा, इथं मी एकदम छान असं वाटण वाटलेलं आहे आणि आता हे वाटण आपण भाजीत टाकून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपण हे वाटण टाकतो त्यावेळेस गॅस कायम फुल ठेवायचा, म्हणजे जे टेम्परेचर असतं काय म्हणतात ना ते व्यवस्थित असं राहतं. हे पहा, इथं छोटे छोटे भजे पण आपण अशा पद्धतीने प्लेटभर काढलेत. तर एवढे भाजी टाकणार नाही आहे, घरी खायला लागतात. तर हे पहा, गॅस फुल केलेला आहे मी आणि याच्यात तुम्ही गरम पाणी टाका. गरम पाणी टाकलं म्हणजे भाजीचं जे भाजी छान होते, पटकन तरी सुटते आणि भाजीचं म्हणजे जे उकळी जी आहे ती लवकर फुटते. तर याच्यामध्ये आता मीठ वगैरे टाकून घ्यायचं आपल्या चवीनुसार, आपल्याला घट्ट पातळ कशी भाजी पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. आणि इथं मी एकच सांगेल की भाजी ही घट्ट जास्त करायची नाही, कारण ज्यावेळेस आपण भजे टाकतो त्यावेळेस ते जे भजे आहेत ते पाणी शोषून घेतात आणि भाजी आणखी जास्त घट्ट होते, त्यामुळे ही भाजी पातळच करायची. आणि दुसरी एक गोष्ट, तुम्हाला जर जास्त असे काय होतं, हे गरम भाजी असते आणि त्याच्यामध्ये भजे टाकले ना तर ते भजे जास्त लवकर असे गिळगिळीत होतात किंवा सॉफ्ट होतात. तर तुम्ही ज्यावेळेस जेवताना ताटं करता त्यावेळेस ताटात हे भजे ठेवून वरून जर तुम्ही भाजी टाकली तरीसुद्धा खूप छान असे ते लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहा, इथं आपली भाजी तयार आहे. तर तुम्हाला ही आमटी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.